नुकताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा मेळावा झाला. हा मेळावा दादरच्या ऐतिहासिक शिवाजी पार्क मैदानात पार पडला. त्यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केलाय. नरेंद्र मोदींच्या कणखर नेतृत्वासाठी मी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी यांना बिनशर्त पाठिंबा देत आहे असं राज ठाकरेंनी जाहीर केलंय. राज ठाकरेंनी लोकसभा लढवणार नसल्याचंही स्पष्ट केलंय. राज ठाकरे यांच्या भूमिकेमुळं राज्यात महायुतीला नक्कीच फायदा होणार आहे. मनसे मेळावा पार पडल्यानंतर मुख्यमंत्री शिंदेंनी राज ठाकरे यांच्या भूमिकेचं स्वागत केलंय. ते माध्यमांशी बोलताना म्हणाले की, मी राज ठाकरेंच्या निर्णयाचं स्वागत करतो. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात काम करण्यासाठी आणि विकास कामांसाठी राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा दिला आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो असं एकनाथ शिंदे म्हणाले आहेत.
जरा विचार करावा. आमची भूमिका स्पष्ट आहे. तुम्ही मित्रपक्षाच्या पाठीत खंजीर खुपसून या सत्तेच्या खुर्चीसाठी, स्वार्थासाठी, मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार तुम्ही विकले, सोडले आणि धनुष्यबाण गहाण ठेवला आणि शिवसेना वाचवण्यासाठी शिवसैनिकांचं खच्चीकरण.
राज ठाकरे हे एकमेव व्यक्ती होते, त्यांनी 2014 साली जाहीरपणे सांगितलं होतं मोदींना पंतप्रधान बनवलं पाहिजे. आज त्यांना देखील मान्य असेल की आज ज्या पद्धतीनं त्यांनी 10 वर्षात विकास केला आहे त्या नव्या भारताची निर्मिती झाली आहे. त्यामुळं मला विश्वास आहे राज ठाकरे आणि त्यांची नवनिर्माण सेना ही महायुतीसोबत मोदीजींसोबत राहील अशी मी अपेक्षा करतो असं फडणवीस यांनी एका कार्यक्रमात आपला अंदाज व्यक्त केला होता.
भाग आहे हा पूर्णपणे ढवळून निघेल.
उद्या गुढीपाडवा आहे, मनसेचा एक मेळावा होत आहे. खूप दिवसांपासून चर्चा वेगवेगळ्या सुरू होत्या. काही गुढीपाडव्याच्या दिवशी एक वेगळी गोड बातमी मिळणार आहे का? काय अपेक्षा आहे?
<laughs> नाही, अर्थात एक गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे की मनसेशी काही चर्चा या गेल्या काळामध्ये आमच्या झालेल्या आहेत. विशेषतः मनसेने जेव्हापासनं हिंदुत्वाचा अजेंडा घेतला तेव्हापासनं त्यांची आणि आमची एक प्रकारे जवळीक वाढली आहे आणि निश्चितपणे आमची अपेक्षा अशी आहे की शेवटी श्री राज ठाकरे हे तसे पहिले व्यक्ती होते की ज्यांनी 2014 साली मोदीजींचं एंडोर्समेंट केलं होतं आणि जाहीरपणे भूमिका घेतली होती की मोदीजींना प्रधानमंत्री बनवलं पाहिजे. ठीक आहे, मधल्या काळात त्यांनी काही वेगळी भूमिका देखील घेतली, पण मला असं वाटतं की आज त्यांना देखील हे मान्य असेल की ज्या प्रकारे 10 वर्षामध्ये मोदीजींनी भारताचा विकास केला, एका नव्या भारताची निर्मिती ही त्या ठिकाणी झाली. तर अशा परिस्थितीमध्ये सर्व लोकांनी मोदीजींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. विशेषतः जे लोक राष्ट्रीय विचाराने प्रेरित आहेत, ज्यांच्याकरता समाज प्रथम आहे, राष्ट्र प्रथम आहे, अशा सगळ्या लोकांनी मोदीजींसोबत राहिलं पाहिजे. आणि म्हणून मला विश्वास आहे की श्री राज ठाकरे आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही देखील महायुतीसोबत त्या ठिकाणी राहील, मोदीजींच्या सोबत राहील. मोदीजींना त्यांचा पाठिंबा असेल, अर्थात त्यांचा पक्ष आहे, त्यांना निर्णय घ्यायचा आहे, पण माझी मात्र निश्चितपणे त्यांच्याकडनं ही अपेक्षा आहे की या.